तर हाय, नमस्कार. सगळी लेकरं बघा आता एक एक करून सगळी शाळेत गेली. छकुली गेली नाण्याला आणि बुंगीला शाळेत घेऊन गावात, सोनी गेली कामाला. आता छकुली तिकडनं आली का नाही नाण्याला आणि बुंगीला सोडून की मग सन्याला घेऊन ती जाईल शाळेत. आता छकुली गाडी घेऊन शाळेत जायला लागली. मग पुन्हा माझ सगळी गेली शाळेत आपापली की मग मला माझ्या मागं माझं काम. अजून धुणं धुवायचं राहिलंय, भांडे राहिल्यात, पारोसं झाडून झुडून राहिलंय. रात्रभर डोकं दुखत होतं माझं, त्याच्यामुळं जरा सगळीच लेट उठलं. डोक्यात वेगळं वेगळं विचार. तर कसं असतं माहिती आहे का, आता आजचा व्हिडिओ बघ बनवायचा असं कारण आहे. आज काही व्हिडिओला लाईक मागणार नाही मी, पण एक तुमच्याकडून मला एखादं माझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आणि ह्याच्यातनं काहीतरी मार्ग पण निघाला पाहिजे असं मला वाटतंय. आज काय लाईक मागणार नाही, कारण आज मी काय <laughs> काय म्हणतात ते कॉमेडी विषय नाही घेतला किंवा काय नाही, एक सिरियसली गोष्ट तुम्हाला विचारते, एकदम सिरियस आहे बा माझ्यासाठी, कारण रात्रभर माझं डोकं लय दुखत होतं, एकाच गोष्टीचा मी विचार करत होते की आपण कधी कधी एवढं चांगलं वागून पण आपल्याबरोबर असं का घडतं. पहिलं मला वाटायचं की आपण अनाथ आहे, आपल्याला कोणच नाही, आपल्याला सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांना चांगलं राहिलं पाहिजे, सगळ्यांना एकमेकाची काळजी घेतली पाहिजे, हे फक्त माझ्या एकटीचा विचार हा. पण जमाना कसा आहे माहिती आहे का, एकदम स्वार्थी. ही जमाना का स्वार्थी झालाय ना, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते. ही जमाना स्वार्थी कशामुळे माहिती आहे का, कुणासाठी आपण किती पण करा, पण आपण लोकाची दया करायला जातो, माया करायला जातो, कुणी पण असू द्या, कुणाचे पण आपण पोटचा असू द्या नाही तर पाठचा असू द्या, आपण त्याच्या लय पुढं पुढं केलं तर त्यावेळेस का नाही आपल्यावर चांगलं म्हणून बोट येत नाही. ज्याला अक्कल आहे ना <laughs> ती आपल्याला कधीच वाईट नजरेनं बघत नाही किंवा आपल्याला वाईट ठरवत नाही. पण काय काय लोक असे असतात, आपण एखादं चांगलं काम करायला गेलं ना तर लोक लगेच त्याच्यावर बोट उचलणार आणि काय म्हणणार माहिती आहे का, हिच्यामुळं सगळं होतंय. म्हणजे आपण कुणाची माया दया करायची नाही आणि कुणी आपल्याला वाईट म्हणावं त्यासाठी माणूस का नाही एकच मार्ग निवडतो, म्हणजे स्वार्थ.
फक्त स्वतःपुरतं बघायचं. स्वतःचं चांगलं आहे ना, स्वतःला खाया भेटतंय ना, स्वतःला सगळं भेटतंय ना, बस. फक्त कुणाची मदत करायची नाही. एखाद्याची मदत करायला गेलं की माणसांना म्हणायचं ही वाईट आहे. आणि तसंच माझ्याबरोबर झालेलं आहे. हा बघा, मी आता उदाहरण बघा, आता सोनीचं घेऊ आपण उदाहरण. आता सोनी सोनी काय करते, काय जण मला तर असे पण म्हणायला लागले की सोनीच्या जीवावर तू लय डॉलर कमवायला लागली. पण विषय असा झालेला आहे की माझा संसार, मी माझाच संसार बघायला पाहिजे. मी सोनीला जवळ नाही केलं पाहिजे. सोनीला कुणीच नाही. तुम्ही बघितलंच असेल, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत माझी स्टोरी सांगितली. तीन वर्षामध्ये आपल्याला काय खरं काय खोटं हे सगळ्या गोष्टी कळतात. तर सोनीला मी जवळ करते म्हणून मी वाईट आहे. सोनीच्या लेकरांचं चांगलं व्हावं ह्याचा विचार करते म्हणून मी वाईट. समजा मी जर सोनीला जवळ नाही केलं, आता ही बाकीची कशी कडाची, बाबा मला काय करायचं आहे त्याचं, ते आमचं ऐकतच नाही, असंच नाही तसंच नाही, मग त्यांचा भागच नाही घ्यायचा, म्हणून असं करून सगळ्यांना अंग काढून घेतलं. पण मला काय वाटत होतं, मला सोडून द्यायला येत नाही ना माझी बहीण, मला सोडून द्यायला येत नाही. समजा मी तिला सोडून दिली तर काय होईल? मला असं वाटतंय की मी पण माझा स्वार्थ बघावा. मला असं वाटतंय की मी पण माझा स्वार्थ बघावा. एक चूक झाली माझी की की मी तिला माझ्याकडे घेऊन आले. एक चूक झाली माझी की मी तिला माझ्याकडे घेऊन आले, तिला दवाखान्यात नेलं, तिच्या छोट्या मोठ्या गोष्टी तिला काय ज्या कमी पडत होत्या ती मी देत होते. तर काही जणांचं असं पण म्हणणं आहे बरं का, माझ्या म्हणजे लोक कसं असतं माहिती आहे का, आपण कुणाचं नाव घेऊ शकत नाही बरोबर का. तर तू करते तर तू म्हणून कशाला दाखवते. आता मी कशामुळे म्हणून दाखवते तुम्हाला सांगते की त्यांना फक्त एवढंच माहिती की ती माझ्या संग आली, ती का आली. बरं मी तिला आणलं तिच्या दवाखान्यासाठी, मी तिला नीट पण केलं, मी तिला म्हणलं पण की आता चल तू नीट झालेले तर तू जा. तर ती डायरेक्ट मला काय म्हणली की मला जायचं नाही. मग आता ती माझ्या घरातनं निघायला तयार नाही आणि तिथनं तर मी त्यांना सांगून आणलेलं आहे की तिला मी दवाखान्यात घेऊन चालले, पण ती इथं नीट झाल्यानंतर ती म्हणली की मला जायचं नाही, त्रास मला होतोय. मी तिला मयापोटी घेऊन आले, ती आजारी आहे, आणि मी जर तिथंच तिला सोडून दिली असती की तू आजारी आहे तुझं तू बघ, मला काय घेणं देणं नाही, माझी माझी पोरगी मी घेऊन येते. मी जर छोकलीला तिथनं घेऊन आले असते, सोनी तिथं दवाखान्यात नेली नाही नेली, आजारी पडली नाही काय, बरं काय बी झालं असतं. तिथं मी स्वार्थी होते, पण तिला तिची सिच्युएशन बघून मी तिला घेऊन आले दवाखान्यात, हे केलं. पण त्यांच्या नजरेत काय झालं की बहीण येऊन घेऊन गेली.
त्यांच्या नजरेत काय झालं की बहीण येऊन घेऊन गेली. मी तिला पहिल्यांदाच तिच्या घरनं, ती आजारी होती, तिला उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडं आहेत. आणि सरकारी कामं काय लगे लगे होत नाहीत. आणि लगे लगे करायचे म्हणलं तर त्यासाठी लय मोठा पैसा पण लागतो, तुम्हाला माहीत आहे. पण त्यांच्या नजरेमध्ये तुझी बहीण घेऊन गेलेली. आणि सोनी जर माझ्या इथनं गायब झाली तर असं पण होईल ना की सोनीला तू नेलं होतं आणि असं झालं. मग मी ठेवून घेते म्हणून पण मला त्रास, मी मया दाखवली म्हणून मला त्रास. मी जर असं सोडून दिलं तर ए तुझी तुझी बघ, तुझी नीट झाली, असं केलं तसं केलं, तू जा. समजा जबरदस्तीनं मी तिकडं हाकलून तिला लावली, म्हणजे तिला घरातनं बाहेर काढले, म्हणजे चूक झाली बाई तू इथनं निघून जा असं असं म्हणलं, तर ती कुठं जाईल? ती जाईल का खरंच तिच्या घरी? पण हे विचार मी कशासाठी करते, लेकरांच्या शिक्षणासाठी. ही तर जायला न गं म्हणते, लेकरं तर तिला सोडत नाहीत. पार सोनीनं तिथं राहावं, ति तिनं तिचं सगळं व्यवस्थित व्हावं तिच्या लेकरांसाठी. मी एवढा विचार चांगला करते, पार मला कोर्टापर्यंत जायला लागलं. माझ्या पदर पैसे माझ्या लेकराबाळाच्या तोंडातून घालवून मला तिथं जायला लागलं. पण त्यांना असं वाटत नाही ही चांगल्यासाठी करते, त्यांना असं वाटतं की ही वाईट व्हावं, आमचं वाईट व्हावं म्हणून ही करते. मग हे मी चांगलं वागते हीच मोठा गुन्हा आहे माझा. मी चांगलं वागते, मी माझी सफाई कशामुळे देते माहिती आहे का, की माझं माझी एक चूक झाली की सोनीला मी आणायला नव्हतं पाहिजे, तिच्या हाय ह्या म्हणजे मी स्वार्थी व्हायला पाहिजे होती की तुमचं तुम्ही झक मारा, माझी लेकरं माझा नवरा बस. पण ती काय म्हणते की मला तिथं त्रास आहे तर मी कसं जाऊ, मग तू मला तुझ्या घरात नको ठेवू, माझी मी कुठं बी जाईल. समजा ती माझ्या इथून जर तिनं घर सोडलं तर ही कुणावर येणार आहे? माझ्यावर. कारण मी अगोदर शहाणपणा करायला गेलती ना तिथं आणायला तिला, आपण आता ती जायला तयार नाही. बरं ती जायला का तयार नाही ह्याचा तरी कुणी तर थोडासा विचार करा. आता पोरांना शिक्षणाला आडवं आलं. काय जण म्हणतात सत्यभामाताई संग कॉन्टॅक्ट कर, मी त्यांच्या संग पण कॉन्टॅक्ट केलं. त्या सत्यभामाताई संग तर नाहीच बोललं कोण, पण बोला म्हणूस तर वर तर असलं बोललेलं आहे, आप त्याच्याबद्दल काय नाही. आता सोनी जायला नको म्हणते, पोरां तिकडून तर दाखला मिळत नाही पोराचा, सोनी तर जायला नको म्हणते. माझं डोकं चाललं नाही की मी नेमकं करायला काय पाहिजे. आता हिला सकाळीच मी काय म्हणलं, सोने तू जा लेकरांसाठी, दाखला असा पण तसा पण भेटत नाही ना, तर तू तिथं जाऊन राहा.
जाऊ दे आता, कसं असतं माहिती आहे का, माझं आलंय मन भरून की मी स्वार्थी व्हायला पाहिजे. मी उगच्या उगच कुणाला तरी आपलं प्रेम दाखवत बसते, लोकांची माया करते, का करते, उपाशी मारतात ना मरू दे, बाकीची कशी करतात, आपलं चांगलं आहे ना, आपल्याला खायला आहे ना, दुसऱ्याला भेटू नाही तर नाही भेटू, अशा गोष्टी. आता मला वाटायला लागलं की मी स्वार्थी बनायला पाहिजे आणि मी स्वार्थीच बनाव असं मला वाटतंय. आपण खरंच ह्या जमान्यात, ह्या जगात आता जे कलियुग चालू आहे ना, ह्याच्यामधल्या प्रत्येक माणसाचं काही चुकत नाही. प्रत्येक माणूस कशामुळं स्वार्थी झालाय, का माणूस स्वतःचं स्वतः बघतोय, का दुसऱ्याचा विचार करत नाही, ह्या गोष्टीतनं मला आत्ता आत्ता कळायला लागलंय. आता काय रातभर झोपली नाही इतकं माझं आत्ता सध्या डोकं दुखतंय, पण तसं म्हणून चालायचं नाही मला, घरातलं आपलं काम पडलंय. बघू ह्याच्यातनं काय मार्ग निघतोय का. ज्याचं काय डोकं चालत असेल त्यांना कमेंट्स करा की मी आता ह्याच्यावर काय केलं पाहिजे. आणि मला असा काय व्हिडिओ पण बनवायचा नव्हता, पण व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे की लेकरांचं नको नुकसान व्हायला. तिथं जरी राहिली, तिथं जरी शिकली तरी मला काय प्रॉब्लेम नाही. आणि मी माझ्या परीनं तर मला जितकं होतं तितकं ती तर तुम्ही रोजच बघता. किती जरी दुःख असलं तर आपण आम्ही आनंदी दाखवतो, हसून खेळून दाखवतो. आम्ही आमचं घरातले प्रॉब्लेम तुम्हाला काय सांगत नाही, भले ते खरं असो खोटं असो, आम्ही आमचे प्रॉब्लेम सोशल मीडियावर सांगत नाही, आम्ही हसून खेळून राहतो. बरोबर आहे का नाही? बघू आता ह्याच्यातून काय मार्ग निघेल. तर घेते धुणं धाणं धुवून, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ इथंच संपला.